मालेगावच्या सत्तेवर बदलाची मोहर. महापौरपदी नसरीन बानो शेख यांचा दणदणीत विजय. मालेगाव महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या निवडणुकीत मोठा राजकीय उलथापालथ पाहायला मिळालीय. समाजवादी इस्लाम पार्टी आघाडीच्या नसरीन बानो शेख यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेच्या लता घोडके यांचा तब्बल 25 मतांनी दणदणीत पराभव करत महापौर पदावर आपला झेंडा फडकवलाय. या निर्णायक लढतीत नसरीन बानो शेख यांना 43 मते मिळाली, तर लता घोडके यांना केवळ 18 मतांवर समाधान मानावे लागले. विशेष म्हणजे या निवडणुकीत एमआयएम आणि भाजपच्या नगरसेवकांनी तटस्थ भूमिका घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. महापौर पदासोबतच उपमहापौर पदावरही समाजवादी इस्लाम पार्टी युतीचे वर्चस्व कायम राहिले असून शान निहाल अहमद यांची उपमहापौरपदी निवड करण्यात आली आहे. या निकालामुळे मालेगावच्या सत्ताकारणात नवीन समीकरणे आकाराला येत असून येत्या काळात शहराच्या राजकारणाला नवी दिशा मिळणार असल्याचे संकेत मिळत आहेत. निकाल जाहीर होताच समर्थकांनी जल्लोष करत आनंद साजरा केला, तर विरोधी गोटात आत्मपरीक्षण सुरू झाल्याचे चित्र आहे. मालेगावच्या विकासाच्या दृष्टीने हा निकाल महत्त्वाचा टर्निंग पॉइंट मानला जात आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, मालेगाव.